Hello, good morning. सकाळचे वाजलेत नऊ आणि काल लग्नाला गेलो होतो ना तिकडे, तर म्हटलं तुमच्याशी हा व्हिडिओ शेअर करावा. तर विचार करत बसले होते मी. चहा घेतला, चहा पिले, चहा नाश्ता झाला <clears throat> आणि प्रवासाने डोकं मान खूप दुखती आहे माझी. <clears throat> पण बघू शकता तुम्ही की काल तिथे बाजार होता, म्हणजे जे समशेरपूर गाव आहे ना, तर तिथे बाजार होता आणि अगदी डोंगरमाळ असा त तिकडचा वातावरण आहे आणि इतके शेतकरी लोक बाजारामध्ये आले होते. तर मला माझ्या आवडीच्या तुरीच्या शेंगा मिळाल्या. तुम्हाला माहिती असेल बऱ्याच जणांना हिवाळ्यामध्ये तुरीच्या शेंगा भरपूर प्रमाणामध्ये येतात आणि तुम्ही बघू शकता शेंग कशी आहे, अगदी भरीव आहे. टिनू <clears throat> Tinu माझा व्हिडिओ चालू झाला ना मला बोलूच देत नाही, इतका ओरडतो ना. तुम्ही बघू शकता, आवाज ऐका त्याचा, त्याला वाटतं माझ्याशीच बोलतीये. टिनू शांत राहा जरा. बघा आवाज दिलेला कसं कळतं. आणि हे बघू शकता तुरीच्या शेंगा किती भरीव आहेत आणि याची आमटी बनवायची आज. तुम्हाला व्हिडिओ टाकेल मी जरूर. आणि खूप छान अशा भरीव, अगदी पोकळ नाही आहे बरं का, इतक्या भरीव तुरीच्या शेंगा आहेत ना. आणि <clears throat> लसूण बघू शकता, हा मिळाला आहे साठ रुपये पावशेर. आपल्याकडे हायब्रिड लसूण ऐंशी ते नव्वद रुपये पावशेर आपल्याकडे भा भाव आहे इथे लोणीमध्ये. पण तुम्ही बघू शकता तिथे हा गावरान लसूण मला त्या आजींनी साठ रुपये पावशेर दिला. आत्ता मला वाटतंय की जास्त घेतला असता तर नक्कीच बरं झालं असतं. एकतर अर्धा किलो किंवा एक किलो तरी त्यांनी दोनशे चाळीस, त्या मला बोलल्या की एक किलो जर घेत असेल तर दोनशे चाळीस, पण मी तुला दोनशे वीसनी देते. पण काय माझं डोकं मला घेतला असताना तर खरंच बरं झालं असतं. पण पाव किलो आहे, माप बघू शकता तुम्ही किती लसूण आला आहे पाव किलोमध्ये. आणि गावरान एकदम डोंगराच्या कडेचा छान. आणि इथे भेटली आहे मला वाल, म्हणजे <clears throat> त्या आजी बोलल्या अगं बाजारात वाल आणायच्या अगोदर अर्धा तास आधी तोडली म्हणे, इतकी छान वाल आहे म्हणे चवीला, तू खा आणि मग मला सांग. तर म्हटलं आता मी कधी येणार तुम्हाला परत सांगायला, मी लोणीला राहते. तर असं म्हणजे शेतकरी लोकांचं मन आणि त्यांच्या भाजीपाला याचं मोजमाप होणार नाही कशामध्ये. त्यांनी माप झाल्यावर सुद्धा दोन लसणाच्या कांड्या मला वरती टाकून दिल्या. या तुरीच्या शेंगा पाव किलो घेतल्या मी वीस रुपयाच्या, तर पाव किलो घेतल्यावर सुद्धा या तुरीच्या शेंगा त्यांनी मला मुठभर वरती टाकून दिल्या. म्हणजे काय असतं ना, शेतकरी राजासारखं मोकळं मन कुणाचंच नसतं. इकडे व्यापारी एक एक शेंग काढून घेतात काट्यातली, पण खरंच शेतकरी आणि त्यांच्या प्रेमाला माप नसतं.
आणि डोंगराच्या कडेचा आणि एकदम <clears throat> खेडेगावातला भाजीपाला म्हटलं तर प्रश्नच नाही. कुठलंही पाणी मारलेलं नसतं, कुठलीही रासायनिक फवारणी नसते, अगदी छान. तर बसले होते सकाळी नऊ वाजलेत, म्हटलं तुरीच्या शेंगा सोलून घ्याव्यात. पाणी तोपर्यंत गिझर तापायला ठेवला आहे, पाणी सोडलं आहे, म्हटलं ते तोपर्यंत हे करून घ्यावं. मग मला जरा विचार आला की तुमच्याशी व्हिडिओ शेअर करावा हा. आता म्हणणारे म्हणतील यात काय विशेष आहे किंवा शेंगा दाखवते, लसूण दाखवते, ठीक आहे, पण मला जे शेतकऱ्यांच्याबद्दल त्या आजी माझ्याशी जे बोलल्या ते तुमच्याशी शेअर करायचं होतं मला. त्यामुळे आणि मी ॲक्च्युली का त्या बाजारामध्ये का गेले माहिती आहे का, मला बोरं पाहिजे होती, म्हणजे आपली गावरान बोरं येतात ना आता आंबट गोड, ती बोरं पाहिजे होती मला. ती बोरं बघण्यासाठी मी खास गेले होते तिथे, पण तिथे मला हे सगळं असा गावरान मेवा भेटला, त्यामुळे तुमच्याशी व्हिडिओ शेअर करावा असा वाटला. तर चला मग तुरीच्या शेंगा सोलून घेते, मस्त आमटी बनवायची आणि तो व्हिडिओ तुम्हाला नक्की येणार. Bye bye.